सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारा एकमेव व्यासपीठ कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील दहेगाव ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून विहीर खोदून समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला आहे गेले अनेक वर्ष दहगाव ग्रामस्थ हे पाण्यापासून वंचित होते गावातील नागरिक हे पाण्यासाठी वनवन भटकंती करताना दिसत होते यावर तोडगा काढण्यासाठी काही नागरिकांनी पुढाकार घेत विहीर खोदण्याची संकल्पना ग्रामस्थांपुढे मांडली यावर तात्काळ सर्वांनी होकार देत दुष्काळाला दोन हात करण्याचे ठरवले आणि लगेच झाली या नव्या संकल्पनेला सुरुवात दहिगाव ग्रामस्थ या नवीन विहिरीसाठी लगेचच पुढे येऊन लोकवर्गणी जमा करू लागले व लोकवर्गणीतून या नवीन विहिरीचे कामही सुरू झाले पाडव्याच्या शुभमुहूर्तावर विहिरीचे बांधकाम सुरू करण्यात आले या विहिरीला प्रचंड दुष्काळात देखील पाणी टंचाई भासणार नाही अशा पद्धतीचे पाणी लागल्याने ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणात आनंदित दिसून आले आहे संपूर्ण एक आगळा वेगळा जल्लोष दिसून आला महाराष्ट्रात दुष्काळ परिस्थिती असताना देखील दहिगाव गावकऱ्यांनी हा घेतलेला आगळा वेगळा आदर्श अगदी वाखाण्याजोगा म्हणावा लागेल राजकारण विरहित समाजकारण दहीगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून दिसून येते आणि याचाच आदर्श कोरेगाव तालुक्यातील अन्य गावांनी घ्यावा या दुष्काळात देखील विहिरीला लागलेले पाणी हे दहगाव ग्रामस्थांसाठी एक नव संजीवनी ठरत असल्याचं चित्र दिसून येत आहे मी महेश चव्हाण माझे सरपंच व आता जे असणारे सरपंच उपसरपंच तर उत्तर कोरेगाव मध्ये पाण्याची अडचण असल्या कारणाने गावाला पिण्याच्या पाण्याची अत्यंत आवश्यकता होती पाणी कमी पडलेलं तर त्यासाठी आम्ही लोकवर्गणीतून ही विहीर आम्ही आत्ता खोदकाम पूर्ण केलेलं गेले पंधरा दिवसात आणि तसेच आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर बांधकाम आम्ही आज सुरू केलेलं आहे तरी सर्वांच्या मते सर्वांनी एकत्र येऊन हा अतिशय पाण्याचा दुर्मिळ जी काय परिस्थिती झाली होती ती दूर करण्याचा सर्व गावांनी एका मताने प्रयत्न करून ते जवळपास आता मार्गी लावलेला आहे तरी इथून पुढं पाणी कमी पडेल पिण्यासाठी शक्यता कमीच आहे बऱ्यापैकी आता पाण्याचा साठा तयार झालेला आहे या विहिरीचं कामकाज चालू होत असताना संपूर्ण गाव एका जागेवर झालं आणि या गावाने हा पुढाकार घेऊन शनी लोक लोकसहभागातनं या कामाचं सुरुवात केली पहिल्यांदा खांदेत कामाला जवळजवळ चार साडेचार लाख रुपये खर्च आला आणि आता इथून पुढे एक पाच एक लाखाचा अंदाज आहे आणि हा पूर्ण निधी हा गावाच्या सहकारातन सर्वांच्या मार्गदर्शनातून होत आहे आणि ही पिण्याच्या पाणी समस्या या गावाच्या योगोप्यातनं पूर्णत्वात जाईल हे अशी आम्हाला आशा आहे आज जर आ, उत्तर कोरेगाव परिस्थिती बघितली पाणी टंचाईवर तर दहेगावला ही अशी पाणी टंचाईची अं जाणव लागली होती तर आमच्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींनी आणि एक आमचे उद्योजक मुंबईचे अशोक आबा यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी लोकसहभागातून विहीर खाण्याचा निर्णय घेतला लोकवर्गणीतून नी निधी काढून आज ही मार्गदर्शनातून त्यांच्या गावातून ही विहिरीचं काम चालू आहे आता सध्या दुष्काळ मात करण्यासाठी खास विहिरीचं नियोजन करून म्हणजे एकत्रित लोक करून सगळ्या ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेऊन आज विहिरीचं काम खोदकाम होऊन पूर्ण बांधकामाचे आज बांधकाम चालू झालेलं आहे आज या ठिकाणी आमच्या नायगाव गावामध्ये या गेल्या पंधरा दिवसापासून दिसाड पाणी दिवसाड पाणी येत होतं पण आज आमची एक जी विहीर झाली छत्तीस बाय पंचेचाळीस अशा पद्धतीची विहीर झाली आणि ह्या विहिरी असं आम्हालाही वाटतंय की आम्हाला इथून पुढं दुष्काळ हा जाणणार नाही ना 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 ना। आणि एक काम करत असताना कुणीतरी नेतृत्व करावं यासाठी आमच्या गावचे एक उद्योग उद्योगपती मुंबईसारख्या ठिकाणी उद्योगपती असताना त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि या कामाला अचानक सुरुवात केली आणि अचानक सुरुवात केली असताना याला मदत आजपर्यंत आम्ही शासनाचा किंवा इतर कुठला पैसा न घेता लोकसहभागातून हे काम चालू केलं आहे आणि लोकसहभागाचा विषय जर घेतला तर साधारण दहा वर्षापूर्वी पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम लोकसभेतून लो लोकसहभागातून यात या वस्ता नदीसारखे नदी उकरून शंभर बाय वीस फूट शंभर फु शंभर फूटहून वीस फूट खोलाशी काढून आम्ही एक साधारण दीड किलोमीटरचा पाण्याचा साठा सुद्धा केला होता ज्या काळात उत्तर कोरेगाव दहगावच्या उत्तर भागाला असणाऱ्या विहीर किंवा बभोर आज आजपर्यंत त्या चालू आहेत अशा पद्धतीचा आमचा आदर्श आजपर्यंत लोक लोकांनी लोका येऊन ते पाहिले इतर गावची लोक येत होते पाहत होते गावाचा आदर्श घेतला आहे आमच्या आणि हे काम करत असताना आम्ही आजपर्यंत राजकारण आणलेलं नाही लोकांचा सहभाग लोकवर्गणी आणि कुणीतरी पुढं होऊन काय ना पण ते आम्ही आज या या वेळेपर्यंत इथपर्यंत पोचलो आहे त्यामुळं आमच्या गावचा विकास हा इतर गावांनी घ्यावा तो एक आदर्श ठरेल आम्ही आजपर्यंत करताना कुठल्याही दुजाभाव न करता, करता। लागणारे प पैसे लोकवर्गणी लोकसहभाग बाहेरून आणून शासनाच्या व्यतिरिक्त एवढं आतापर्यंत साधारण पंच्याहत्तर लाखापर्यंत गेले आणि हे आतापर्यंत जी मधली किरकोळ कामं धरली तर आमचा सहभाग हा एक कोटीवर जातो लोक सहभाग कोटीवर जातो आणि याचा आदर्श लोकांनी घ्यावा असं मी अस आज तुम्हाला सांगू इच्छितो त्याचप्रमाणे झालेल्या कामाचं श्रेय हे गावाला मिळेल आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारण न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका